मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात
सामाजिक कार्यकर्ते अशोक खोडे यांची भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या नाशिक शहर उपाध्यक्ष पदावर निवड. सातपूर विभागातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अशोक खोडे यांच्यावर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस शहर पदाधिकाऱ्यांच्या वतीने उपाध्यक्ष पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने उत्तर महाराष्ट्र विभागीय बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर माजी मंत्री नामदार बाळासाहेब थोरात, काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, खासदार शोभाताई बच्छाव, नाशिक शहराचे शहर अध्यक्ष आकाश छाजेड यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्री अशोक खोडे यांना भारतीय राष्ट्रीय काँग्रेस नाशिक शहराच्या उपाध्यक्षपदी निवडीचे पत्र देण्यात आले. आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुका यांच्या संदर्भात या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते.
हाजी जी ने बहुत अच्छी बात बोली है.
आज या ठिकाणी काँग्रेस पक्षाची एक आढावा बैठक घेण्यात आली आहे आणि त्या आढावा बैठकीमध्ये नाशिकच्या होऊ घातलेल्या ज्या निवडणुका आहेत, या निवडणुकीसाठी उमेदवार चाचपणी तसेच कोण कोण उमेदवार उभे राहणार आहेत यासाठी ही आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीसाठी खास करून आमचे प्रदेशाध्यक्ष माननीय सपकाळ साहेब, तसेच सन्माननीय नामदार थोरात साहेब, त्याचप्रमाणे नाशिकच्या धुळे नाशिकच्या खासदार सन्माननीय शोभाताई बच्छाव, तसेच नाशिक शहर अध्यक्ष सन्माननीय आकाशदादा छाजेड या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी बैठक पार पडली. या बैठकीला एक महत्त्व असं आहे की पुढे नाशिक शहरामध्ये होऊ घातलेला कुंभमेळा आणि त्या कुंभमेळ्याचा जो काही निधी येणार आहे त्या निधीचा पुरेपूर नाशिक शहराला उपयोग व्हावा, नाशिक शहराचा विकास व्हावा आणि नाशिक शहर जे आज खड्ड्यामय झालं आहे, अतिशय वाईट परिस्थिती नाशिकची आहे आणि त्या अनुषंगाने काँग्रेस पक्षाचे जास्तीत जास्त उमेदवार कसे निवडून येतील आणि त्याप्रमाणे नाशिक शहराचा कसा विकास होईल यासाठी आज या ठिकाणी आम्ही एक बैठक आयोजित केली होती आणि ती बैठक अतिशय आनंदाने आणि खेळीमेळीची झाली आहे आणि उत्कृष्ट प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी मिळालेला आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही जास्तीत जास्त जागा लढवून काँग्रेस पक्षाचा झेंडा हा आम्ही नाशिक महापालिकेला फडकवणार आहे. एवढे बोलून मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय काँग्रेस.
घ्या.
त्याचप्रमाणे नाशिक शहर अध्यक्षांनी माझ्यावरती नाशिक शहर काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष म्हणून जबाबदारी दिली आहे. ती जबाबदारीसुद्धा मी सर्वांचा विश्वास संपादन करून अतिशय चोखपणे पार पाडणार असून येणाऱ्या निवडणुकीमध्ये मी जास्तीत जास्त उमेदवार उभे करून त्यांना महापालिकेमध्ये निवडून आणण्याचा निश्चित प्रयत्न करेल. त्याचप्रमाणे सर्व पदाधिकाऱ्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला, काँग्रेस कमिटीने माझ्यावर विश्वास दाखवला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय काँग्रेस.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.